समता परिषदेच्या ताब्यात जाईल सगळे स्मारक आणि त्याच्यानंतरचा जो काही होणार आहे त्याच्या
मग काय होणार आहे नंतर? काय होणार आहे? मेंटेन करणं, रोज झाडू मारणं, साफ करणं, वॉचमॅन ठेवणं.
आपण सर हे आजपर्यंत इथं होत आलं होतं का?
महापालिका करतच आहे ना.
मग होत आलं. मग तिकडे काही दिवसांपूर्वी जे आमच्याकडे चित्र आले, फोटो आले.
सर, याच्यामध्ये जे
असं आहे की काही लोकांना पोटशूळ आहे, काही लोकांना चांगलं बघवत नाही. अहो, खाजगीकरण काय झालं याच्यात? तुम्हाला खाजगीकरण आणि संवर्धन, जतन, मेंटेन करण्यामध्ये फरक माहिती आहे का? सरकारवरचा जर भार कमी करायचा जर कुठच्या ऑर्गनायझेशननी जर घेतला तर त्यात अडचण काय आहे?
वाडा जो आहे तो समता परिषदेला देखभालीसाठी देण्यात यावा, विरोध होतोय त्याला.
फुलेवाड्यात व्यवस्थापनासाठी मागितला अशा पद्धतीची चर्चा आहे. नक्की आपली भूमिका काय आहे?
तेव्हा गेल्या 4-5 वर्षापूर्वी जे आम्ही जे आहे ना या फुलेवाड्याच्या देखभालीकरता आम्ही मागणी केली होती, परंतु काही कारणास्तव ते अजून झाले नाही. कारण का शेवटी पुरातत्व विभाग जे आहे फार काटेकोरपणे जे आहे हे त्याचं पालन करत असतं. परंतु आता निश्चित कुठेतरी काही मुवमेंट झाली असेल आणि कळालं असेल, परंतु काही लोकांना जे आहे कधी कधी जे आहे चांगलं काम बघवत नाही आणि त्यांच्या पोटात दुखतं अशातला प्रकार आहे. आता आपण बघताय की ह्या फुलेवाड्याचं जे आहे संगोपन, रिनोव्हेशन आणि त्याचं संवर्धन जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी 93 साली केलं आणि या देशाचे महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते देशासाठी अर्पण करण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर दरवर्षी जे आहे महात्मा फुले समता परिषदेतर्फे जयंती, पुण्यतिथी व इथे सावित्रीबाई फुले जयंती, पुण्यतिथी असे विविध कार्यक्रम इथे आयोजित करत असते. आणि दरवर्षी आपण बघतो तर त्याच्यावर जे आहे मेंटेनन्स आहे तो कमी जास्त होत असतो. काही झाडं जे आहे तिकडे आपण वृक्षारोपण करतो, ती जे आहे आजूबाजूचे लोक जे आहे काढून नेतात. तिकडे जे आहे कधी कधी कोण बघायला नसल्या कारणाने, सिक्युरिटी नसल्या कपडेसुद्धा वाळत घालत कार्यक्रम तिकडे झालेला आहे. त्याच्यामुळे असे मग त्याच्यानंतर मग कचरा तिकडे असतो, साफसफाई होत नाही. खरं म्हणजे हे जे आहे ज्ञानाचं घर आहे, जास्तीत जास्त लोकांनी इकडे यायला पाहिजे आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद एवढे वर्ष झाले काम करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून जे आहे की बाबा जेणेकरून लोकांनी इकडे यायला पाहिजे, महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंनी केलेलं कार्य हे लोकांनी बघायला पाहिजे, मुलांनी त्याच्यातून जी आहे शिकवण घेतली पाहिजे आणि त्यासाठी त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून की अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या सगळ्या लोकांना वाटलं की बा आपणच जर आपण हे जर मेंटेनन्सला घेतलं तर नियमितपणे साफसफाई होत राहील, गार्डनिंग चांगलं होत राहील, त्याच्या इलेक्ट्रिसिटी वगैरे बाकीची देखभाल होत राहील. तिकडे पुतळे बसवलेले आहेत, पुतळ्यांवरती खरं म्हणजे शेडची सुद्धा आवश्यकता आहे, ती शेडसुद्धा निर्माण करता येईल. अशा तऱ्हेने संवर्धन करणे हा एकमेव आणि जतन करणे हा एकमेव उद्दिष्ट आमचं आहे, त्याच्यामध्ये दुसरा कुठलाही उद्दिष्ट नाही. काही लोक म्हणताय की बा एवढे आत्ताच का आठवलं, नंतर आता एवढं आठवलं, पण तुम्ही पण एवढे वर्ष होता ना, मग तुम्हाला वाटलं नाही का घ्यावं?
तुम्ही जर एवढं कार्य करत असाल तर तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये जर भाग घेतला असता आणि तुम्ही घेतला तर आम्हाला काही अडचण नाही आहे.
साहेब, पण सरकार तुमचंच आहे, सरकार तुमचंच
आणि आता हे जे
सरकारने
आहे. जर तुम्ही सांगितलं तर प्रॉपरली मेंटेन होऊ शकतं ना.
आम्ही सांगतो सरकार करते, आम्ही म्हणत नाही की सरकार करत नाहीये, परंतु सरकारकडं पुरातत्व विभागाकडं असे अनेक वेगवेगळे मॉन्युमेंट्स आहेत आणि ते मेंटेन करत असतं. परंतु सरकारवरचा जर भार कमी करायचा जर कुठच्या ऑर्गनायझेशननी जर घेतला तर त्यात अडचण काय आहे? कारण का इथं आता रस्त्यावरचे
पण सर, मग इतर लोक शनिवारवाडा बी मागतील, इतर लोक काय अजून बी मागतील, इतर संस्था
शनिवारवाडा शनिवारवाडा पण मागलं
इतर
वेगवेगळे असे मॉन्युमेंट मागतील सर.
जाईल.
हो, पॉलिसी बनलेली आहे, पॉलिसीमध्ये डिफाईन केलेलं आहे की कोणाला कसं करायचं.
त्याच्या देखरेखीसाठी.
तर ती पॉलिसीप्रमाणे जेव्हा ती डिफाईन केल्यानंतर जर कुठची संस्था चांगल्या रीतीने जर मेंटेन करत असेल तर सरकार तो निर्णय घेईल.
पण फुले प्रेमींच्या खाजगीकरणालाच विरोध आहे म्हणजे
नाही, याच्यामध्ये
अहो, खाजगीकरण काय झालं याच्यात? तुम्हाला खाजगीकरण आणि संवर्धन जतन मेंटेन करण्यामध्ये फरक माहिती आहे का? तर पहिला तो माहिती घ्या आणि ते त्याच्या अर्थामधला जो समजूतपणाने आपण त्याच्यावर उत्तर द्या.
लोकांना भीती आहे पुन्हा ही समता परिषदेच्या ताब्यात जाईल सगळी स्मारक आणि त्याच्यानंतरचा जो काही होणार आहे त्याच्यामुळे
मग काय होणार आहे नंतर? काय होणार आहे?
तुमचा अधिकार असताना एखाद्या संस्थेने एखाद्या सर,
मग आम्ही काय करणार आहे? अहो अहो असं आहे,
लोकांची राहणार नाही, समता परिषदेचा फुलेवाडा होऊन जाईल अशी भीती आहे त्यांना.
अहो असं
नळदुर्गचा जो किल्ला आहे.
अहो अहो मेंटेन करणं, रोज झाडू मारणं, साफ करणं, वॉचमॅन ठेवणं,
सगळ्या कंट्रोल सर. आपण सर हे आजपर्यंत इथं होतच आलो.
महापालिका करतच आहे ना सर.
मग होत आलं. मग तिकडे काही दिवसांपूर्वी जे आमच्याकडे चित्र आले, फोटो आले, असं आहे की काही लोकांना पोटशूळ आहे, काही लोकांना चांगलं बघवत नाही.
सर याच्यामध्ये जे
ज्या असं आहे, आम्ही मागितलं ना, दुसऱ्या कुठच्या संस्थेनी जे कार्य करत आहेत त्यांनी मागावं, त्यांनी जतन करावं, आम्हाला काही हरकत नाही. ठीक.